गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता वाजले ते 11 आणि मी स्वयंपाक करायला लागले होते. म्हणजे बराच वेळ झाला स्वयंपाक करायला लागले होते, पण दुसरे कामं छोटे छोटे मध्ये येत होती बघा. ते उरकली, मग स्वयंपाक मागं राहिला आणि दुर्गा माव पण आपली आहे तर माझ्याजवळच. तर म्हणलं आता चॅनलला व्हिडिओ नाही, कालच्यापासून व्हिडिओज बनवला नाही. रोज दोन दोन टाकत होते दिवसाचं, पण आज काय बनवलं पण नाही सकाळी पण आणि काल रात्री पण बनवलं नाही. कंटाळा चालता तेवढा, तर काय सांगू तुम्हाला. आता रात्री झोपले तर डोळं पण उघडा नाही. ह्यांनी खालच्या घरी एडिटिंग करायला गेलो होतं बघा. ह्यांनी आलं जेवायलाही वाढलं त्यांना. ते बेसन माझ्याकडून थोडं खाली लागलं तव्यातलं, गरम करायला ठेवलं होतं बघा. तर डोळं इतकं दुखत होतं ना डोळं माझं, मी काय करते मलाच कळत नव्हतं. सगळं बेसन मारत खाली लागायला लागलं होतं, म्हणजे लागलंच होतं थोडक्यात बघा, थोडं थोडं तरी मला कळाना. पडतीस ना डोळं उघडलं, पाणी टाकलं डोळ्यावरती, मग झोप गेली. असली झोप लागली होती. उठला का जाऊन उठला का? तर मी आता लागले धपाटे करायला. आणि झाला विषय असा की काय झालं हो? दुर्गा कधीच उठली माझ्या संग, तुम्हीच उठलं नाहीत दोघं तिघं जण. तर असा विषय झाला की सकाळी मी राधूचं उरकायसाठी बघा, शाळेचं उरकायसाठी उठले होते. राधूला पण उठवलं, पण राधू म्हणली मम्मी अगं माझ्या पोटात ना लय चमकते, मला नको शाळेत जायला. तिनं म्हणलं पप्पांना विचार आधी. म्हणलं लय दुखतंय का थोडं? म्हणली लय दुखतंय, छातीत चमकत होतं तिच्या. मग तिला म्हणलं झोप परत. झोपली, त्यांना विचारलं झोपली बघा. मग त्याच्यामुळं मी पण झोपले परत. माझं पण जरा पोट आणि ते दुखत होतं, डोकं आणि ते काय झालं काय माहिती कालच्यापासून. मग मी झोपले, परत उठले 8 वाजता, उशीरच झाला उठायला. मग पटापटा कामं आवरली. आता ओम उठलाय आणि धपाट्याचं पीठ मळून घेतलंय बघा मी धपाटे करण्यासाठी. माझ्या लक्षात आलं व्हिडिओ नाही, सांगा आपलं हाय ते सिंपल बघा. दुर्गा इकडे मी बोलताना लय चुकते. म्हणलं हाय असाच ब्लॉग टाका, उशीर पण झालाय आहे म्हणायचं होतं, काहीतरीच म्हणले बघा मी आता. दुर्गा इकडं खेळते, तिकडंच माझं लक्ष आहे सगळं. चल दात घास. तर मी घेतलंय पीठ मळून धपाटे करण्यासाठी आणि गादी पण उभा केली. हां ग बस. त्या दिवशी बघा एक व्हिडिओ मी टाकला होता संध्याकाळच्या टायमाला, ह्यांच्यापाशी बसून बोलून टाकला होता. आणि त्या दिवशी घट बसलं होतं बघा. माझ्या लक्षातनंच गेलं होतं देवाना बसायचं नाही गादीवरती. तसं माझ्या लक्षात आलं असतं, पण पटकन कमेंट वाचली आणि लगेच कमेंट आली होती, मग लगेच गादी उभा करून टाकली. तसं उशिराने लक्षात आलं असतं, कामाच्या राड्यात माझ्याकडून विसरून गेलं होतं. गादी उभा केली ते पण खाली पडली. दुर्गा खेळत होती इथं, सगळा राडा घातलाय तिने इथं. जाऊ द्या. ओम चल दात घास.
आणि राधू तर आणखीन झोपली. ह्या दोघा तिघाला पाणी तापवलं मी, बटन बंद केलंय बरं का, चालू. आणि इथं पीठ पण मळून घेतलं. कांदा, जिरी, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, मीठ, हळद सगळं टाकून घेतलं. ह्याच्यामध्ये कोथिंबीरच नाही, संपली कोथिंबीर, त्याच्यामुळं नाही टाकली. आणि तेल हे सगळं घेतलं होतं बघा, तुम्हाला दिसत असं. काय झालं? मग करायला लागले होते, परत हात धुतला, म्हणलं थोडा वेळ घ्यावा काहीतरी आपलं थोडं थोडं छोटं छोटं काहीतरी. पाय पण दुखतंय का बघू इकडं, तो काय केलाय पोटाना कर दाखव तिकडे आहे की. की शाळेत गेला नाही, त्याला पण उठवत होते, त्याचं पण दुखत होतं. काय झालंय रातच्यापासून काय माहिती सगळ्यालाच. त्याच्या हाताला रात्री लागले, त्या ढिगारा खेळत होता मातीच्या तिकडं पटांगणात बघा, मैदानात लय मोठं ढिगारा टाकलं, बांधकामाची माती बघा, तिथं खेळत होता लेकरांबरोबर. हो का, काय करून घेतलंय बघा, तरी सुजला होता हात, त्याला मी हळद लावली कडवून रात्री, ते बसरलाय थोडासा. किती मोठं लागून घेतलंय. नको म्हणलं तर ऐकत नाही, पोरं पण बोलू बोलू नेत्यात आणि हे पण जातो. पावडर लावली, हळद लावली, हळद नको म्हणत होता, लागल्या लागल्या लावायला बघा, म्हणून पावडर लावली होती. परत मी झोपल्या हळद चांगली गरम करून लावली, त्यात पण उठत होता झटकं बसला, एवढी पण गरम नव्हती तरी पण, आणि लगेच खेळायला गेला. काय करायचं ह्यांना. तो पण नाही शाळेत गेला, हात दुखतोय म्हणून. इरबळ खेळतोय बाहेर उन्हातानाचा, रातभर खय खय करतोय म्हणून पडदिस वेणी घातली आणि थोडासा ब्लॉग घेतला. वेणी पण नव्हती घातली, तशीच काम करत होते. वेणी कधी घालतच नाही मी सकाळच्या पारी, काम झालं दुपारच्या पुढं, नाही तर पार संध्याकाळी. ए चपल्याला खेळतात का ग बाळा? का सारखं का? चला आज दोघाची पण शाळा बुडली, ह्यांनी पण गावाकडे जायचं होतं, ते पण रेत झालं. ह्यांचं काहीतरी काम होतं बघा. परत आणखीन कुठंतरी निघालं, काय माहीत कुठं निघालं. मग अशी बोलत होता. चल घरात ये, चल की, चल आंघोळ करायची. सगळी पारोशी तर पाण्यात आपण ठेवले, कोणच आंघोळीला उठाना, लय आळशी बापा ही. शाळा नाही म्हणून चाललंय उशिरा, राहिल्यात घरी म्हणून शाळेत, नाहीतर असते सकाळच्या पारी सगळ्यांच्या आंघोळ्या. ओम करतो 9:30 वाजता, कधी 9 वाजता. राधूची काय सकाळच्या पारीच असते रोज रोज. ती झोपली, तिचं दुखतंय म्हणून तिला उठवलं दोनदा, पण नाही उठली ती. चला आणखीन एकदा उठवते तिला. तिचं जर छातीत चमकायचं नाही राहिलं तर तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल. काय होतंय तिला सारखं राहून राहून काय माहिती. पोट राहिलं आणि चमकायला लागलं आता.
कपडे पण धुवायच्यात. सगळे कामं तशीच आहेत. उशिरा झोपल्याचा परिणाम. काय करता आता, लय दुखत होतं, डोळंच उघडत नव्हतं. त्यातनं पण राधूचं आवरण्यासाठी उठले होते. मी पण झोपले, ते शाळेत नाही गेले म्हणून ते झोपले म्हणून. चला, आणि काल कपाट पण नीट ठेवलं. राधूचे कपडे सगळं नीटनाटकं ठेवलं बघा. इथं इथं ठेवल्यात फ्रॉकी, इथं ठेवल्यात सगळं फ्रॉकीच आहेत तिच्या सगळ्या ए टू झेड. सगळ्या नीटच्याच आहेत, घालत तर एक सुद्धा नाही पोरगी घातली फ्रॉक. सगळ्या नव्याच आहेत बघा. हो का, इथं अशा एवढ्या किती मोठ्या आहेत, एका एक घड्या घालून ठेवल्यात. इकडं साधे कपडे, ती पण नाही घालत. आलं मनाला तर घालते, ना तर नाही घालत. इथं दुर्गा मावचे कपडे ठेवल्यात मी. इथं दुर्गाचे ठेवल्या छोटे छोटे सुती बनेल. इथं टोप्या आहेत तिच्या वापरायचे कपडे. इथं लेकरांचं स्वेटर, तिघा जणांचं जर्किंग बघा, जर्किंग. आणि इथं दोन तीन फ्रॉक इथं नेटच्या दर्गाच्या. आणखीन एक आहे तिकडं आहे. कधीच घालत नाही, नव्या कोऱ्याच आहेत. बड्डे पुरते ओवळो, सॉरी सॉरी चुकले, बड्डे पुरते बघा ओवाळताना घातल्या होत्या गेला वर्षी, ते तशाच पडलं आणखीन. आणि ते धुवायचं राहिलं तेवढं. स्वीटीने साडी, ड्रेस, ब्लाऊज नेलं होतं, ते काल आणलं तसंच चिखलाने भरले. शूटिंग होती त्या टायमाला नेलं होतं, धुवायचं आणि दोन पडतं. काल पण नाही धुतलं, लय कटाळा आला होता म्हणून नाही धुतलं, तसंच ठेवलं. दुर्गा चल की घरात, मी आता दार लावणार आहे बरं का दुर्गा, चल मी दार लावणार आहे, चल लवकर दार लावणार आहे. ते हंबा येतो ना, लय भीती ती जनावरा रस्त्याने फिरत ना. हो आलं का, आलं आलं का, चल इकडे. लय भीती त्याला, त्याला धाव घालायचं तिला, लगेच येते. उठले बघा, लागले यायला. दुर्गा चला घेते धपाटे करून, लेकरांना उठवते, आंघोळ्या घालते, त्यांना खायला प्यायला घालते. लय उशीर झालाय आज.